ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. santanchyagoshti.
Pundalik वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. पुंडलिकराय संत झाले. प्रत्यक्षामध्ये संतांचं वैशिष्ट्य काय आहे? संत जे आहेत त्यांना एवढं श्रेष्ठ का मानण्यात आलेलं आहे, ह्याचा आपण विचार केला पाहिजे. संत जे आहेत ते संतांचं वैशिष्ट्य असं आहे की संत अत्यंत उदार आहेत. संत देवापेक्षाही उदार आहेत. संत सगळ्यांचा उद्धार करणारे आहेत असं त्यांचं वर्णन केलेलं गेलेलं आहे. ते अत्यंत दयाळू आहेत, सगळ्यांचा उद्धार करणारे आहेत. आपण जर विचार केला तर हे काय आहे संतांचं? संतांचं जे हे वर्णन केलेलं आहे ते जर अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे देवाचा अवतार कशासाठी होतो? तर आपण असं बघितलंय की दुष्टांचा संहार करण्यासाठी देव अवतार घेतो असं देवाने आपल्या अवताराचं एक प्रयोजन सांगितलेलं आहे. परंतु दुष्टांच्या बाबतीमध्ये संत काय करतात तर संत दुष्टांचा संहार करत नाहीत, दुष्टांचा जो दुष्टपणा आहे तो ते नष्ट करतात. त्यांचं भांडण दुष्टांशी नाही आहे, तर दुष्टांच्या मनामध्ये असलेला जो दुष्टपणा आहे, दुष्टांच्या मनामध्ये जी पापभावना आहे ती नाहीसा करणं हे संत करतात. आणि म्हणून संत जास्त उदार आहेत. आपण जर बघितलं ज्ञानेश्वर माऊलींचं जर पसायदान आहे, त्या पसायदानामध्ये ज्ञानेश्वर माऊली सुरुवातीलाच काय मागतात तर जे खळांची व्यंकटी सांडो. खल म्हणजे दुष्ट माणूस, तर दुष्ट माणसाच्या मनाची व्यंकटी म्हणजे वाकडेपणा नाहीसा होऊन दे अशी मागणी ज्ञानेश्वर माऊली करतात. म्हणून म लोका लोक आजूबाजूला जे दुष्ट लोक असतील, वाईट प्रवृत्तीचे लोक असतील, त्यांचा उद्धार करण्यासाठीच संतांचे अवतार आहेत. संत ह्या वाईट वृत्तीच्या वाईट मार्गाने जाणाऱ्या लोकांना चांगल्या मार्गावर आणतात, त्यांचं आयुष्य बदलतात, आणखीन त्यांचं आयुष्य हे नवं करतात. म्हणजे त्या मा लोकांना चांगल्या पाप पापातून मुक्त करून पुण्याच्या मार्गावरती आणतात. हे जे संत करतात ते जे संतांचं वैशिष्ट्य आहे ते देवापेक्षाही श्रेष्ठ, त्यांना श्रेष्ठत्व देतं. आपण जर बघितलं तर एक सुंदर प्रसंग एकनाथी भागवतामध्ये वर्णन करण्यात आलेला आहे. <coughs> एकदा काय झालं तर नारद महर्षी हे देवाच्या दैवाच्या भेटीसाठी द्वारकेला गेले. त्यावेळेला वसुदेव म्हणजे देवाचे वडील हे तिथं समोर आले आणि ते ज्ञान त्या नारद महर्षींना असं म्हणायला लागले की देव माझा काही उद्धार करणार नाही नारदा, परंतु तू माझा उद्धार कर, तू मला उपदेश कर आणि माझा उद्धार कर. कारण देव जो आहे तो देशी तेव्हा घेशी असा स्वरूपाचा आहे. तो कोणाचा जीव घेतल्याशिवाय त्याला मुक्त करत नाही, परंतु तू मला मुक्त कर, मुक्ती प्राप्त करून देऊ शकतोस. मला तू मुक्ती प्राप्त करून दे, मला उपदेश कर, अशा प्रकारे ज्या त्यांनी वर्णन केलेलं आहे. आणि तू जास्त उदार आहेस देवापेक्षा असं त्याला म्हटलेलं आहे नारदांना. आणि नारदाच्या उदारित्वाचं वर्णन करताना त्यांनी जी उदाहरणं दिली आहेत त्याच्यामधलं एक उदाहरण अत्यंत अत्यंत प्रसिद्ध आहे. प्रत्यक्षामध्ये वसुदेव सांगता आहेत नारदांना. वसुदेव काय वर्णन करतात तर केवळ वाटपाडा देख भजने विना एकाएक महाकवी केला वाल्मिक अमर आवश्यक वंदिती त्यासी. म्हणजे वाल्या कोळी हा कोण होता तर तो केवळ एक वाटपाड्या होता, म्हणजे तो वाटमारा करायचा. वाटेवरनं जे लोक जाणारे आहेत त्यांना तो अडवायचा, त्यांना मारायचा आणि त्यांच्याकडचं जे धनधान्य असेल ते सगळं लुटून न्यायचा आणि त्याच्यावरती आपलं उदरनिर्वाह तो करायचा. अशा प्रकारचा वाटमारा करणारा, ज्याला भजनपूजन काहीही माहीत नाही, अशा प्रकारचा जो वाल्याकोळी आहे त्या वाल्याकोळीला तू रामनामाचा उपदेश दिलास, आणखीन त्याला महाकवी त्याचा वाल्मिकी करून टाकलास, त्याचं जीवन पूर्ण बदलून गेलं, त्याचा तो उद्धार केलास की तो केवढा श्रेष्ठ कवी झाला तर प्रत्यक्ष देवसुद्धा त्याला वंदन करतात, असं वर्णन नाथबाबांनी केलेलं आहे. आपण आता ही वालाकोळाची जी गोष्ट आहे ती गोष्ट मोठी विलक्षण आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं आपण म्हणू शकतो. ती गोष्ट काय आहे तर वाला नावाचा एक वाटमारा करणारा, आपण आताच्या काळामध्ये म्हणायचं तर तो महाचोर असा चोर तो होता. त्या कालखंडामध्ये लोक प्रवास कशी करायची तर लोकांना वा छोट्याशा वाटेतनंच प्रवास करावा लागायचा. काही वेळा त्यांना जंगलातून सुद्धा जावं लागायचं. आणखी ज्या वेळेला लोक असे जात असेल ते हे वाटमारे करणारे लोक काय करायचे तर मध्ये त्यांना अडवायचे, त्यांना मारायचं आणि त्यांच्याकडचं सगळं धान्य किंवा त्यांच्याकडे असलेले दागिने किंवा त्यांच्याकडे असलेले पैसा अडका तो सगळा काढून घ्यायचा. गरज पडली तर त्याला ठार मारायचं, अशा प्रकारे ते करत असत. तशीच गोष्ट वाल्या करत होता. त्याने अनेक लोकांना ठार मारलेलं होतं. आणखीन ज्यांना ते जो जी आता या ठिकाणी कित्येक वेळा असं वर्णन केलं जातं की ते मारल्यानंतर तो एक खडा त्या रांजणामध्ये टाकायचा आणि ती रांजणाच्या रांजणं भरून गेलेली होती, म्हणजे श शेकडो लोकांना त्यांनी मारलेलं होतं. अशा प्रकारच्या अत्यंत दुष्ट प्रवृत्तीचा, अत्यंत क्रोधायमान होणारा, जो अत्यंत रागिष्ट आहे, कोपिष्ट आहे, दुष्ट प्रवृत्तीचा आहे, असा भयंकर असा तो वालाकोळी होता.
तो वालाकोळी एक वेळ दबा धरून बसलेला होता वाटेवरती. कोण आज आपल्याला सावाज मिळतोय? सकाळपासून तो वाट बघतोय, त्याला कोणीही सावाज मिळत नाहीये. दुपारची वेळ यायला लागली तेवढा त्या ठिकाणी त्याला एक स्वर ऐकायला लागला, नारायण नारायण अशा प्रकारचा तो स्वर ऐकू येतो आहे आणि त्या ठिकाणी तंबोऱ्याचा आवाजही ऐकू येतोय. म्हणून तो बघायला लागला तर त्या ठिकाणी नारद मुनी येत होते. नारद मुनीच्या एका हातामध्ये चिपळी, एका हातामध्ये तंबोरा आहे आणि तंबोरा वाचत वाचत ते नामस्मरणामध्ये दंग झालेले आहेत. असे नामस्मरण करत करत नारद महर्षी येत आहेत. ते येत असताना वाल्याकोळ्याने वाल्याकोळी जो दबा धरून बसला होता त्याने झाडावरनं फटकन नारदांच्या समोर उडी मारली. नारद मुनी ताबडतोब थांबले. थांबल्याबरोबर तो म्हणाले की थांबा थांबा असं म्हटल्यानंतर नारद मुनी तिथं थांबले. नारद मुनी थांबले, परंतु नारद मुनीच्या मनामध्ये काही घबराट झाली नाही. नारद मुनी त्याच ठिकाणी तसेच थांबले. ते म्हणाले तुझ्याकडे जे काय असेल ते मला दे. तर ते म्हणाले की मी तुला काय देणार, माझ्याकडे हा तंबोरा सोडून, ही चिपळी सोडून माझ्याकडे काही नाही. तो म्हणाले की तसं नाही, तुझ्याकडे काय धन असेल ते मला दे. ते म्हणाले मी तर म्हणायला लागले की मुनी आहे, माझ्याकडे काहीच नाही, तुला देण्यासारखं माझ्याकडे काही नाही, मी तुला कुठनं धन देणार? तर तो म्हणाले तुझ्याकडे जे असेल ते दे, नाहीतर मी तुला ठार मारेन. नारद मुनी बिलकुल नारद मुनी हसायला लागले. नारद मुनी म्हणाले अरे कशाला तू मला ठार मारणार, माझ्याकडे जर काय नसेल तर मला तर ठार मारून तुला काय मिळणार? आतापर्यंत अशा प्रकारचीच लोक त्या बालाकोळीने बघितली होती की त्याचं ते भयंकर रूप बघून, त्याची ती धमकी बघून काही लोक असे होते की ते त्याला बघून असेल नसेल ते हातातलं टाकून देऊन पळून तरी जायचे, किंवा काही लोक असे होते की ते ज्याच्याबरोबर मुकाबला करायला तयार व्हायचे, त्याच्याबरोबर युद्धाला तयार व्हायचे. नारद मुनी त्याच्यावर युद्ध करायलाही तयार झाले नाहीत आणि पळूनही गेले नाहीत आणि त्याच ठिकाणी उभे राहिले आणि ते हसत आहेत. त्याला बघून हसणारा हा पहिलीच व्यक्ती तो बघत होता. तर तर वाल्याने विचारलं तू का हसतो आहेत? तर वाल्या म्हणाले अरे वाल्या तू का मला मारणार आहेस आणि आतापर्यंत तू किती लोकांना मारलंस मला सांग. तो म्हणाला बघत नाही का हा समोर रांजण भरलेलं आहे, इतक्या लोकांना मी मारून टाकलेलं आहे. तर नारद मुनी आणखीन हसायला लागले. तर ते म्हणाले का हसताय तुम्ही? तर म्हणाले की मला तुझी दया येते. माझी दया येते? मग कशासाठी माझी दया येते? तर तो म्हणाले की वाल्या अरे तू असा विचार केला नाहीस की इतक्या लोकांची हत्या केल्यानंतर तुझ्या हातून केवढं पाप झालेलं आहे आणि हे पापाचे परिणाम तुला भोगावे लागतील. तो म्हणाला आणि त्याला एकट्याला भोगावे लागतील. तो म्हणाला एकट्याला कसे काय भोगावे लागणार? मी हे का करतो आहे? कारण मी लोकांना मारतो, आणखीन ते जे काही धन मिळतं, धान्य मिळतं ते माझ्या कुटुंबासाठी मी घेऊन जातो आणि त्याच्यातून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. म्हणजे ह्या सगळ्या मी जे काय करतोय ते माझ्या कुटुंबाचं उदरपोषण करण्याचं भरण करण्यासाठी करतोय, म्हणून माझे पापाचे वाटेकरी हे माझ्या कुटुंबीय सुद्धा आहेत ना. तर त्यावेळेला नारद महर्षी म्हणाले की तू जाऊन त्यांना विचार, त्यांना विचार की तुझ्या पापामध्ये ते वाटेकरी होतील का.
तो म्हणाला की मी गेलो आणखीन तू इथून पळून गेलात तर? तर म्हणाले की सोपी गोष्ट आहे की मला तू या झाडाला बांधून ठेव, तू आपल्या घरी जा, आणखीन त्यांना विचारून ये. त्याप्रमाणे वाल्या कोळ्याने नारद महर्षींना त्या झाडाला बांधलं, आणखीन तो घरी गेला. आणि घरी गेल्यानंतर त्यांनी बायका मुलांना गोळा केलं आणि बायका मुलांना तो विचारतो की मी जे आप तुम धन मिळवतोय ना ते काय तुमच्यासाठी मिळवतो ना? हो मिळवता. मी धान्य आणतो तुझ्या तुमच्यासाठी आणतो ना? हो आणता. मग मी कुठून आणतो हे तुम्ही कधी विचारलं का? ते म्हणाले कुठून आणतो आम्हाला माहीत नाही, परंतु आमच्यासाठी आणता तर तुम्ही कुठून तरी काहीतरी कष्ट करून आणत असणार. तर तो म्हणाले की मी नाही, मी लोकांना मारतो, आणखीन त्यांना ठार मारल्यानंतर त्याच्यातनं हे धान्य आणखीन हे पैसे मी आणतो. त्यावेळेला त्यांची बोबडीच व्हायली. ते म्हणाले की असं तू हे पापकर्म करतोस? तो म्हणाले होय, आणि ह्याच्यातनं आम्ही पैसे आणतो. आता म्हणाले की माझ्या ह्या कृत्यामुळे तुमचं पोट भरतं ना, आणि माझ्या कृत्यामुळे जर पोट भरत असेल तर माझ्या पापामध्ये सुद्धा तुम्हाला तुम्ही वाटेकरी होणार ना? तर ते म्हणाले की नाही नाही, आम्ही वाटेकरी होणार नाही. या ठिकाणी एक मोठा आपल्याला धडा ह्या वाल्याच्या कुटुंबियाकडनं घ्याय घ्यायचा आहे. आपल्याकडे आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती पापकर्म करणारी आली आणि ती म्हणाली मी पापकर्म करताय, तर तिला तुम्ही अडवलं पाहिजे. त्याला त्यांनी तुम्ही म्हटलं पाहिजे, त्याला तुम्ही संमती न देता तुम्ही म्हटलं पाहिजे की हे पापकर्म तुम्ही तू करता कामा नये, तू चोरी कर्म करता कामा नये, तू भ्रष्टाचाराने मिळवलेले पैसे घरामध्ये आणता कामा नयेस, तू दारू पिऊन घरामध्ये येऊन दंगा करता कामा नयेस. असं ज्या वेळेला घरातल्या माता भगिनी मुलं ज्या वेळेला अडवायला लागतील त्यावेळेला लोकांमध्ये हे करण्याचं धाडस होणार नाही. परंतु वालाकोळ्याला असं ज्या वेळेला त्यांनी सांगितलं त्यावेळेला वालाकोळी विचार करायला लागला, ह्या पापाचा मी एकटाच धणी आहे आणि माझ्याबरोबर कोणी नाही. पाप करणाऱ्या व्यक्तीबरोबर कोणीही असत नाही, दुष्कर्म कर्म करणाऱ्या व्यक्तीबरोबर शेवटी कोणी राहत नाही. त्याचे कुटुंबीय त्याच्यापासून दूर जातात, त्याचे मित्रमंडळी त्याला सोडून जातात, कोणच त्याला मदत करायला येत नाही, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याप्रमाणे वाल्याकोळी पुन्हा आला, आणखीन त्याने नारद महर्षींना सोडलं, आणखीन नारद महर्षींच्या पायावरती त्यांनी वंदन केलं. तो नारदांना शरण गेला आणि तो म्हणाला की मुनिराज, माझ्या हातून चूक झाली, आतापर्यंत मी पाप करत आलेलो आहे, परंतु मला आता ह्या पापातून मुक्ती मिळणार कशी हे मला तुम्ही मार्गदर्शन करा. त्यावेळेला नारद महर्षीने त्याला रामनामाचा उपदेश केला. आपल्याला माहीत आहे की त्या ठिकाणी मग तो रामनामा रामनामाचा जप करत राहिला. पुढे असं सांगितलं गेलं की त्याच्यावरती एक वारूळ तयार झालं. पुन्हा राम त्या ठिकाणी नारद महर्षी आल्यानंतर त्याने त्याला जाग्यावर ते वारूळ काढलं, आणखीन त्या ठिकाणी वाल्याचा वाल्मिकी ऋषी झालेला होता. ह्या वाल्मिकी ऋषीला पहिल्यांदा रामायण नारद महर्षीनेच सांगितलं आणि रामायण लिहिण्याची प्रेरणा त्याला दिली. असा हा वाल्याचा वाल्मिकी जो झाला त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घेऊ शकतो आपण की त्याचं वर्णन करताना प्रत्यक्षामध्ये तुकोबारायांनी फार गमतीदार वर्णन केलेलं आहे की कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाआधी. म्हणजे रामायणाच्या बाबतीमध्ये अनेक ज्या कथा सांगितल्या जातात त्याच्यामध्ये काही वेळेला रामाचं वर्णन प्रत्यक्ष तो असतानाच त्यांनी केलं, तर काही कथांमध्ये असंही सांगितलं जातं की ऋषीमुनींनी किंवा वाल्मिकींनी रामायण आधीच लिहून ठेवलं आणि त्याप्रमाणेच त्या मर्यादामध्ये राहूनच रामाला आपलं चरित्र करावं लागलं. अशा प्रकारच्या सुद्धा कथा आपल्याकडे आहेत आणि ह्या कथेला एका प्रकारची मान्यता तुकोबारायाने दिली आहे असं आपण म्हणू शकतो. कोळियाची कीर्ती वाढली गहन आणि केले रामायण रामायादी. अशा प्रकारे जो पालट वाल्या कोळ्यामध्ये झाला. आता जर विचार आपण केला तर वाल्या कोळ्याचा आणखी नारद महर्षींचा काय संबंध होता आणि का ह्याचा याच्यामध्ये बदल घडायला पाहिजे असं नारद महर्षींना वाटावं. ज्यावेळेला संत एखाद्यावरती कृपा करतात त्यावेळेला कुठलंही कारण असावं लागत नाही, ते विनाकारण तुमच्यावरती कृपा करतात. आणि हेच तर संतांचं वैशिष्ट्य आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देहकष्टवेती परोपकारे असं त्यांचं वर्णन तुकोबारायांनी केलंय. म्हणून आमच्या कल्याणासाठी संत अवतार घेतात. अशा प्रकारे सगळ्यांच्या कल्याणाची भावना जर असेल तर त्याला संत म्हणतात. पुंडलिकरायांची सुद्धा भावना अशीच होती. पुंडलिकरायांनी देवाकडे आपल्यासाठी काहीच मागितलं नाही. देवाने त्याला विचारलं की तुला काहीतरी तू माग. त्यावेळेला पुंडलिकराय म्हणाले की मला काही नको, परंतु तू एक कर, तू या ठिकाणी उभा राहा आणि उभा राहून तू काय कर, तर देवा या ठिकाणी उभं राहून तुझ्या तुला जे जे शरण येतील त्यांचा तू उद्धार कर, त्यांना पापापासून, त्यांना त्यांच्या दुःखापासून आयुष्य मुक्ती दे, अशा प्रकारचं त्यांनी मागणं केलं. कोण कोण येतील तुझ्याकडे, तर मूढ पापी ऐसे तैसे उतरी कासे लावणी. मूढ असून देत, पापी असून देत, ऐसे तैसे नंतर सगळे आले, तुझ्या चरणापाशी जे जे येतील त्यांचा तू उद्धार कर, अशी मागणी त्या पुंडलिकरायाने केली. आणि म्हणून मग पुढे तुकाराम महाराज असं म्हणतात, हे तुका म्हणे खरे झाले एका बोली संतांच्या. हा संत कोणता, तर हा संत म्हणजे पुंडलिकराय. आणि पुंडलिकरायांच्या ह्या संतत्वामुळे आज आपल्याला पंढरीनाथ आपल्यावरती कृपा करण्यासाठी त्या ठिकाणी उभे आहेत. पंढरीनाथा, त्या पंढरीनाथाला आपण शरण जाऊया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. santanchyagoshti.